Hello everyone, welcome back to my new vlog. कशा सर्वजण? मस्त मजेत ना? हाय होप मस्त मजेत आनंदीच असाल. तर आता मम्मीचा जेवणाचा स्वयंपाक स्वयंपाक चालू आहे.
स्वयं
भाकरी दरवेळी जेव्हा स्वयंपाक चालू असतो आमचा स्वयंपाक तेव्हा भाकरीच करत असते मम्मी.
भाकरी म्हणजे शेवट करते ना त्याच्यामुळे.
बघा कसल्या कुठून कुठून फिरवायला लागले ते भांडं. फर्स्टवरून सेकंडवर गेलं, सेकंडवरून आता परत तिकडं आणलं.
Special menu.
आज काय आहे जेवायला मम्मी? काय आहे ते? समज रहे हो? समज रहे हो? समज रहे हो? आज भाऊ आहे वाटतं, भाऊ.
सगळं बाकीचं आवरून घेतलं आणि मग ते करत होते.
आत्ता जरा माझा खोकला आणि सर्दी जराशी कमी आलेली. आणि हे बघा केवढं फास्ट मम्मी
आवाज येतोय फटफट फटफट जवळ गेला.
फाट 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 किती फास्ट करते बघा हे.
सकाळचा व्हिडिओ कसा वाटला? आज सकाळी मी तू गेलीस ना तेव्हा व्हिडिओ केला होता, तू बघितली नाहीस ना?
मी मी कधी मी आहे नव्हत क्लासला काय
सकाळी नाही, क्लासला नव्हे, सकाळी तू जेव्हा तुला साडेसहा वाजता पाठवून दिलं ना तेव्हा
स्कूलमध्ये नव्हत. किती वाजता? एवढ्या लवकर?
एवढा लवकर बनवला. आज जरासं बघूया म्हटलं, जरासं कशी फिलिंग येते एवढ्या सकाळी व्हिडिओ करून.
रांगोळी काढायची असते त्याच्यासाठी दारात, मग दार पुसून घ्यायचं, मग त्याला हळदी कुंकू लावायचं.
ते काय तसलं काय केलं नाही, फक्त उभं राहून चहा पिला आणि साडी नेसली,
साडी नेसली, झालं काम. साडी नेसली की मम्मीचं आमच्या कामच होत नाही.
तर एवढंच केलं. साडी नेसली, चहा पिला, पाणी गरम करत ठेवलं, ते व्हिडिओ बंद करून मग पूजा केली. एवढंच. जास्त जास्त काम करायचं नाहीये, होल्ले होल्ले करायचं.
हल्ले हल्ले उद्या सॅटर्डे आहे.
उद्या निवांत भक्ती ना, मला खरोखर उद्या नऊ वाजता उठवा अजिबात.
उद्या मी सातला उठणार आहे.
हा, तुझ्यामुळे मला उठायला लागते.
उद्या क्लास क्लास आहे वाटतं, होपफुली.
बघ अंगाला लागून झालंय.
उद्या माझा ग्रामरमध्ये ऑल लेसन्स ग्रामरचे पेपर आहेत आणि स्कूलमध्ये सुद्धा मराठीचा पेप हे टेस्ट आहे. आमच्या घरात नुसतं सांगायची खोटी की पेपर आणि टेस्ट आहे म्हणून.
बसा बस बसा.
अभ्यास ना.
डोकंच फिरवते मम्मी तर आमची, नुसतं बस नुसतं बस.
आता एक तर ना
आता मराठीचं काय अभ्यास करायचं ते पहिला सांगा मला.
ए-
आणि एवढं सर आमच्या क्लासमध्ये रिव्हिजन घेतात सर, मग अजून किती रिव्हिजन करत बसायचं? एकच करून कंटाळा येते. मम्मी म्हणते कर कर.
कंटाळा येतो बरोबर आहे, पण मी तुला असं मी ना भक्तीला जेव्हा तिची परीक्षा असते किंवा असं टेस्ट वगैरे असते ना, तेव्हा मी भक्तीला साधं पाण्याचा ग्लास पण उचलायला देत नाही. एवढं तिला फक्त काय हा प्रकार असं म्हणू नकोस.
बाई काय प्रकार, पागल झाले का?
येडी झाली.
ग्लास तर उठ उचलायला देत नाही मम्मी आमची, भांडीच उचलायला लावते मला तर.
काय ग भक्ती, खोटं का बोलतेस? असं नाही करायचं.
सोच के तेरी बातें हम मुस्कुराने लगे,
शाळा शिका, चांगल्या नोकऱ्या करा, म्हणजे भाकरी थापटायला लागणार नाही.
क्यों दिखे मुझे तू.
काय
हाँ
शाळा शिका, अभ्यास करा.
मी सिंगर होणार आहे.
हा, हिचं तर ना मला वाटते रोज रोज नवीन नवीन.
क्यों दिखे मुझे तू, ऐक की गाणं तरी. काय करायचं
अगं ऐकत होतीस ना, हा बोलत होतीस ना,
ना, ऐकत होते मी.
हा बोल ना मग.
क्यों दिखे मुझे तू फिलहाल मेरे, सोच के तेरी बातें हम मुस्कुराने लगे. होए क्यों दिखे मुझे तू फिलहाल मेरे, सोच के तेरी बातें हम मुस्कुराने लगे. झालं. मी डान्स क्लासला जात होते, पण डान्स क्लास मी बंद केला.
होय, आता डान्स करून दाखवतेस का?
तेंगे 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 एवढंच जमते. मला सिंगिंग क्लास लावायचा आहे.
हा, आता डान्स झालं, सिंगिंग आता
नाही, मला रिअली पहिल्यापासून सिंगिंग आणि स्कूलमध्ये भक्तिगीत कॉम्पिटिशन असतं, परत हिंदी डेला सॉन्ग कॉम्पिटिशन असतं, त्यात माझे रँक आलेत का नाही तूच सांग.
आले.
हां, मग माझा सेकंड रँक येतो कायम, म्हणजे सिंगिंगमध्ये तरी. दोन आता सिक्स बघा, सिक्स सेवन्थ आणि एथ हे तीन वर्षी माझा रँक आला सिंगिंगमध्ये.
रँक येतो बरोबर आहे.
पण मला खूप आवडतं सिंगिंग, हां माझी हॉबी आहे.
हा, हॉबी तुझी सारखं सारखं चेंज होते त्याचं काय?
हॉबी म्हणाले मी, हॉबी.
हॉबी हॉबी तुझी सारखं सारखं चेंज होते त्याचे त्याचं काय?
मा अगं मम्मी, मी माझी
आवड, हॉबी म्हणजे काय? आवड ना? हॉबी म्हणजे काय?
सवय सवय हॉबी, ती माझी सवय आहे.
हम्म? मग तेच सांगते ना, ते सारखं सारखं चेंज चेंज होते त्याच.
चेंज अगं ती माझी एम चेंज करतो असं. एम म्हणजे काय की मला I P S officer मिळणार, मला डॉक्टर बनायचं आहे, मग पोलीस बनायचं आहे, ते एम असतं मला मनात आपलं की मी हे बनेन.
हां, अच्छा अच्छा,
आणि हॉबी म्हणजे आपली सवय असते ती.
तुला सवय आहे.
हां, झोप लेट उशीर उठायची तुला, दुपारी झोपायची तुला.
अगं पण ती पण सवय तुझी सारखं चेंज होते भक्ती, मला तू सांगू नको.
सवय कशी चेंज होईल?
होते.
सिंगिंग तर मी अशीच गाणं म्हणत असते कधी सुद्धा, उठून सुटून.
ते मी ना तुला सांगते, जेवढं तुझं वय आहे की नाही त्याच्या
हां, ते म्हणणार मग तुझ्यापेक्षा जास्त पावसाळे बघितलेले आहेत मी.
नाही, पावसाळा तर बघितले, पण तुझं जेवढं वय आहे की नाही त्याच्यापेक्षा नऊ महिने जास्त मी तुला ओळखते.
आता ते ओळखणे आणि पावसाळा पाहणे हेच असतं झालं.
शब्दाचा अर्थ बेअर्थ करू नकोस.
मला सिंगिंग आवडतं हे फिक्स आहे आणि माझं सिंगिंग चालूच असतं कधी पण अचानक. मला खूप गरम व्हायला लागलेलं आहे आणि सगळीकडून.
मला होत नाही, मी माणूस नाही. मम्मी मी चपाती बनवत होते.
तुम्हाला एक सांगू काय मम्मी, गरम का होतं मला एवढंच उत्तर सांग.
येस.
कारण की हे बघ, जेव्हा ना आणि पाऊस कसा पडतो, मी तुला किती वेळा उत्तर म्हणजे शिकवलं होतं, तुला शिकवलं होतं मी,
नको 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 नको, मला वाचव.
तुला शिकवलेलं मी, सांग.
बघ माझी भाकरी टम फुगली.
तुम्ही भाकरीमध्येच अडकून आहेसा बघा, सांग लवकर.
नको बाई, तुझा ना तुझा इंग्लिशचा अभ्यास ना माझ्या डोक्यावरून जातोय.
अगं तुला मी शिकवलंय ना पाऊस कसा पडतोय म्हणून.
पड असं ढगात ना पडतोय, वरनं पडतोय.
No, when the capacity of the air become ले काय कमी of holding the water vapours, म्हणजे मराठीत सांगतो तुम्ही पण हे, the holding capacity of, इंग्लिशमध्ये सांगवले हां, the holding, चुकलं तर माफ करा, the holding capacity of the काय म्हणतात air is become more than the water droplets come down and this is called as a rain.
हा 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 जेव्हा नाही नाही नाही, इंग्लिशमध्ये सांगायचं. माफ करा काय English मीडियमच आहे.
आणि मराठीत सांगतो ग, एअरची कपॅसिटी जेव्हा ह्याला कुणाला ग,
ढगाला.
म्हणजे जे आपले आपण ना जर फॉर एक्झाम्पल आपण जेव्हा गाडीत असतो, गाडी जे बाहेर थंडी असते पण आतून पाणी पाणी असते ना गाडीत, मग आपण त्याच्यावर लिहितो पण ए बी सी.
बाष्प.
हां, मग ते क्लाउडनेस कशाने असतो,
तुफान माझी शाळा
कारण छोटे छोटे इतके इतके वॉटर ड्रॉपलेट्स ना हे ना एअरमध्ये एक एक एवढे एवढेसे छोटे छोटे डॉट्स असतात, त्याला जाऊन म्हणजे जॉईंट होतात, मग तसं आपले पूर म्हणून आपल्याला ते फॉग दिसतो सगळीकडे. जसं जसं मला शिकवतील ना तसं तसं मी यूज येऊन मम्मी मम्मीला सांगत असते असं असं असतं म्हणून.
मम्मीला शिकवते. काय कराय, मम्मी अडाणी आहे.
मम्मी दहावीला किती पडलेली?
दहावीला चौतीस टक्के पडले, पस्तीस टक्के पडले, सॉरी पस्तीस टक्के पडले.
बाई, आणि आमच्याकडनं ठेव पोहायला आवडतं.
मला पोहायला नाही थांब, मला नाही मला गाणं म्हणायला आवड मला दहावीला पस्तीस टक्के पडले. मला गाणं म्हणायला आवडतं, मला जेवण बनवायला पण आवडतं आणि मला पोहायला पण आवडतं.
आर्ची बास बास आर्ची,
मला बुलेट चालवायला पण आवडते, मी ट्रॅक्टर पण चालवते.
Thank you.
एवढं काय काय करते बघ, भाकरी पण करते.
गरम येतं यार बाई.
नाही, चल चल ग.
चला बाबा, भाकरी करायचे आहेत, बाकी सगळं जेवण रेडी आहे.
झा झाली भाकरी तुझ्याबरोबर बोलत.
तो अ, भेटूया आपण पुढच्या व्लॉगमध्ये. कशी टाकते बघा टाइम वगैरे.
झाली.
चलो बाय बाय.
बाय बाय नाही, take care, bye bye, good night आत्ता, कारण की संध्याकाळची भक्ती आमची ना साडेनऊ वाजता व्हिडिओ, साडे साडेआठ वाजता व्हिडिओ बनवायला लागले.
Bye bye.
बाकी सगळं माझं जेवण वगैरे झालंय आणि तुम्ही व्हिडिओ पहिला पाहिलाय सकाळचा, पण मला कमेंट करून सांगितलं नाही एवढं सकाळी सकाळी व्हिडिओ बनवला तर.
ठेवतच नाही बघा.
तर चला उद्या भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, काहीतरी वेगळं घेऊन, नाही तेच तेच घेऊन.
चलो.
चलो बाय बाय.